जोहार मंडळी, स्वागत आहे तुमचं Adivasiyat The Voice of Tribes या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या उपक्रमाबद्दल, ज्याचा थेट संबंध आपल्या हक्कांशी, शिक्षणाशी आणि भविष्यातील नेतृत्वाशी आहे. आपल्या समाजातील निवडक, जागरूक, विचार करणाऱ्या तरुणांनी एकत्र येऊन एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे, आदिवासी युवा संवाद, माझा हक्क माझं शिक्षण. या ग्रुपचा उद्देश आहे आपल्या हक्कांसाठी सजग राहणं, शिक्षणाचे मूल्य समजून घेणं आणि आपापल्या गावात पुढाकार घेणं. या वर्षीचा जागतिक आदिवासी दिनाचा विषय आहे Indigenous Peoples and A I: Defending Rights, Shaping Futures, म्हणजेच आदिवासी आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, हक्कांचे रक्षण आणि भविष्य घडविणे. आपणच आहोत त्या दहा हजार लोकांमधून निवडक थोडे, जे आज आपल्या समाजावर, शिक्षणावर आणि भविष्यावर विचार करत आहेत. तुमच्यात नेतृत्व आहे, समाजाला दिशा देण्याची ताकद आहे. म्हणूनच आपण निवडलेल्या कामात सत्यता, जबाबदारी आणि एकजुटीने पुढे जाऊया. आपापल्या गावात चार ते आठ ऑगस्ट दरम्यान प्रचार प्रसार करू आणि नऊ ऑगस्टला तालुका ते जिल्हा स्तरावर दर्शन करू. तुम्हाला या उपक्रमात सहभागी व्हायचं आहे का? तर लगेच खालील नंबरवर व्हॉट्सअप करा. माझा नंबर आहे त्रेसष्ट चौपन्न पंचावन्न अठ्ठावन्न पन्नास. तुमच्या कल्पना, तुमचं योगदान आणि तुमचा पुढाकारच ह्या यशाचे खरे शिल्पकार ठरणार आहेत. चला, आपण एकत्र येऊ, बोलू, विचार करू आणि बदल घडवू. जय जोहार. आपला RAANURADE sir Bardi, Adivasiyat The Voice of Tribes.